खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मराठे मिलची संरक्षण भिंत झाड विद्युत तारेवर कोसळलं, जिवीतहानी झाली असती तर कोण जबाबदार? संतोष जाधव यांचा सवाल. मराठे मिलची संरक्षक भिंत आणि आतील झाड विद्युत तारेवर कोसळलं. सुदैवाने रस्त्यावर कोणीही नसल्यामुळे जिवीतहानी टळली. जिवीतहानी झाली असती तर याला जबाबदार राहिलं असतं का कोण, असा सवाल आरपीआय मराठा जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी केलाय.
मी संतोष शिवाजी जाधव. आपल्या मिरज महापालिकेची अवस्था बघा, रस्ते तर खराब आहेतच, ड्रेनेजचे पाण्याची सुद्धा आपल्याकडे भरपूर बोंबाबोंब सुरू आहे. महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष आहे, वार्डातल्या नगरसेवकांचे दुर्लक्ष आहे. हा वार्ड सात नंबर व वीस नंबर वार्डामध्ये जाणारा हा मेन रहदारीचा रस्ता आहे. ह्या रस्त्यावर तीन दिवस झाले ड्रेनेजच्या पाण्यामुळे एवढी बोंबाबोंब झाली होती. महापालिका प्रशासनाचे त्याच्याकडे दुर्लक्ष होते आणि आज हे रात्री झाड पडलेलं आहे बारा एकच्या सुमारास. कुणी हे झाड काढण्यासाठी आलं नाही आहे. रस्त्यावर अडथळा निर्माण झालेला आहे. ह्या रस्त्यावरून शाळेला ये जा करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी येतात, जॉबसाठी जाणारे महिला वर्ग आहेत. हा धोकादायक रस्ता झालेला आहे. प्रशासन, नगरसेवक यांचे दुर्लक्ष आहे. ह्या रस्त्यावर हे गटरीचं काम सुरू होतं. पाच वर्षात तीन वेळा गटरीचं काम केलेलं आहे, त्यामुळे ते चिखलमय वातावरण झालं आहे. आपली परिस्थिती बघा मिरजकर नागरिकांची. प्रशासन आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे, नगरसेवक झोपेचे सोंग घेत आहेत. लवकरात लवकर याची दखल घ्यावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व समतानगर, माणिकनगर, गंगानगर, तोडकर मळा येथील सर्व रहिवासी येथे आम्ही रस्ता रोको करणार. जय भीम, जय भारत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.